नमस्कार मित्रांनो, चला आता आपण आलेलो आहोत पूर्णा ब्रिजवर आणि पकडणार आहोत चढणीचे मासे.
बंद पडल्या बोला लागते का?
सुरुवात करूया, चला. पहिलं जाळं फेकलेलं आहे.
हो आहे ना.
तर आपल्याला सापडलेल्या खूप साऱ्या आंबळ्या मासळ्या, चाला मासा. तर बघा खूप सा चाला.
हो हो एक लगा हाथ में.
राजूभाई हाय करू. चढणीचे खूप सारे मासे सापडतात असे चाला, आणि मराठीमध्ये बोलतात याला आंबळ्या मासे. गावाकडची मजा आहे खाण्याची खूप सारी मच्छ्यांना. आणि याच्यानंतर बघूया आपण इकडे, इकडे खूप सारे मासे सापडतात. रिक्स आहे थोडी. चला तर आता दुसऱ्या जाळ्याला सुरुवात करणार आहे. आणि हा माझा भाऊ विशाल आणि हा आमचा लोबो.
तर बघा, वाहत्या धारीमध्ये जाळं फेकलेलं आहे त्याने. बघूया आता किती मासे सापडतात या जाळ्यामध्ये. खाली पायाला खूप सारे मासे लागत आहेत. रिक्स आहे, रिक्स आहे. तर बघा, मोठा मासा सापडलेला आहे आता आता आणि कानस मासा सापडला आपल्याला मोठा. बघा, नंतर पूर्ण दाखवणार आहे मासे तुम्हाला किती सापडलेले. आणि आणखी समोर जाऊन पूर्ण तिसरा जाळे फेकेल. अरे अरे, मोठा मासा झालेला आहे. अरे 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 अरे, उडाला उडाला, मोठा मासा उडाला. तर मित्रांनो, या जाळ्यामधून मोठा मासा गेलेला आहे आपला, माझा भाऊ सांगत आहे. तर बघूया तरी किती सापडते ते. सांडगोळ मासे सापडलेले आहेत दोन तीन. काय करून राहिला गध्याला काय, कॅमेऱ्यावर पाणी उडालेले होते मित्रांनो.
मित्रांनो, खूप रिक्स आहे याच्यामध्ये शूट करायची, तर फटाफट सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ एंडपर्यंत बघा. वाहत्या पाण्यामुळे तुम्हाला आवाज खूप कमी येत असेल तरीसुद्धा व्हिडिओ लास्टमध्ये पहा. आणि हे आपलं चौथे जाळे, इथं कोणता मोठा मासा सापडेल बघूया.